पार्टीचे महामंत्री विक्रमदादा पाटील यांचा आज वाढदिवस आणि त्यानिमित्तानं अनेक उपक्रम आज या त्यांच्या प्रभागामध्ये आयोजित केले गेले. त्यातल्या त्या कार्यक्रमांसाठी मी आलो होतो, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यावेळेलाही गेले अनेक दिवस तो एक विषय सातत्याने समोर येतोय.
जेवणाची व्यवस्था केली आहे. सगळ्यांना विनंती आहे, ज्यांचं जेवण झालं नसेल त्यांनी जेवण करून घ्यायचे.
या भागातील
आपल्या सगळ्यांना विनंती.
अत्यंत थोर असं व्यक्तिमत्व म्हणजे दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यात यावं त्यासाठी अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले. आजही आमच्या बाळासाहेबांनी ती मागणी या ठिकाणी केली. मला असं वाटतं शेवटी जनमताचं जे काय म्हणणं आहे, जे इतक्या मोठ्या संख्येत, इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांची मागणी जी आहे ती मला योग्य वाटते आणि म्हणून या विषयामध्ये अत्यंत सकारात्मक अशी भूमिका सगळेजण आम्ही घेणार आहोत. मला असं वाटतं हेच या निमित्ताने मी सांगेन.
दादा, विक्रांतदादांचा वाढदिवस आहे. खरं पाहायला गेलं तर आज महायुतीने चांगलं यश मिळवलेलं आहे. काय सांगाल यशाबद्दल, आपली काय भूमिका आहे?
बघा, आज खरं तर पुन्हा एकदा सिद्ध झालं की महायुती ही अभेद्य आहे. महायुतीतील सर्व घटक पक्ष एकजीव आहेत, एका दिशेने काम करतात आणि म्हणून माननीय देवेंद्रजी असतील, माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, माननीय अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील जनतेने सुद्धा त्यांना स्वीकारलंय. आणि आज आपण सभागृहात पाहिलं असेल की एकही आमदार हा या महायुतीच्या जी वैचारिक भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतली त्याच्या पलीकडे नाही. उलट जे मोठ्या आवाजात असं सांगत होते की यावेळेला महायुतीचे भाजपचे आमदार फुटतील, राष्ट्रवादीचे आमदार फुटतील, खरं तर यांचेच आमदार फुटले आणि म्हणून यांनीच आत्मपरीक्षण करण्याची आता मला असं वाटतं महाविकास आघाडीने आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे. आणि म्हणून आम्हाला या सगळ्यांना एक बघा, या आगामी जी काय विधानसभेची निवडणूक आहे त्याची ही सेमीफायनल आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे पुढच्या 2 ते 3 महिन्यात जी काही महाराष्ट्र राज्याची निवडणूक आहे त्यामध्ये निश्चितपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार ही महाराष्ट्रातली जनता निश्चितपणे आणि पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करेल, याच्याबद्दल कुणाच्याही मनात शंका नाही. आणि म्हणून आज खरं तर खूप सांगत होते मंडळी, त्यांनी आता थोडंसं याचाही विचार करा की आता तुम्हालाच काम करावं लागेल, तुम्हालाच पुन्हा एकदा विश्वास तुमच्याच लोकांचं संपादन करावं लागेल. आम्ही मात्र एक आहोत, पुन्हा एकदा सिद्ध झालं.
विक्रांतदादांचं जर कर्तृत्व
मोठेपण आहे. साहेबांनी सांगितलं की मंत्र्यापेक्षा महामंत्री म्हणजे भारतीय जनता पार्टीची शिस्त आहे, त्या अनुषंगानं आमचे बाळासाहेब पाटील यांचे सहकारी मित्र आहेत आणि ह्यांचा चिरंजीव म्हणजे आमचा चिरंजीव आहे. आम्ही हेच उगवत्या सूर्याला नमस्कार करतो. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये एक उगवत्या सूर्याला आपण नमस्कार करण्याची पद्धत आहे. आम्ही ह्यांना उगवत्या आता त्याच्या आगळे वेगळे अर्थ काढू नयेत, परंतु उगवत्या आमच्या भावना आहेत त्या की उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची आपली हिंदू पद्धत आहे. ज्या पद्धतीनं मला ह्या विधान साहेब आता लोकसभेची निवडणूक झाली, तुमच्याकडे तर ते होतेच, परंतु मला योगानं इथं बारणे साहेबांची निवडणूक असताना आमची एकदा भेट झाली. तर हा व्यक्ती म्हणजे आज त्याच्या उमेदवारी असताना सुद्धा 3 दिवसांनी तो दिवशी मला म्हणला, मी 3 दिवसांनी पनवेलला आलोय.
हे भारतीय जनता पार्टीचं मनापासून केलेलं काम. आणि आपण पाहत असाल की ते बॅनरवर लावले, हे तर ट्रेलर आहे, पिक्चर तर अजून खूप बाकी आहे. पण अशा व्यक्तिमत्वाचा आज खऱ्या अर्थानं वाढदिवस आहे. मी आज ही बहुमूल्य गर्दी आहे, वेळ सगळ्यांची कमी आहे, पण भावनाला आवर कोणी घालू शकत नाहीये. वाढदिवस हा एक असा औचित्य असतं की वर्षभरामध्ये केलेल्या कामाच्या निमित्तानं माझ्या सहकार्य मला भेटता येईल, त्याने त्यांचं उत्तरदायित्व आपल्याला करता येईल, या भावनेने खऱ्या अर्थानं वाढदिवसाचा हा कार्यक्रम असतो. मी माझ्या वतीनं, माझ्या शिवसेना पार्टी वतीनं, कळंबोली शहरातील सर्व मराठी मंडळी असतील, माझ्या मराठा समाज असेल आणि समाजापलीकडे यांच्यावर प्रेम करणारी सर्व मंडळी असेल, त्या सर्वांच्या वतीनं बाळासाहेब आपले सुपुत्र, आपलं सौभाग्य आहे की असे पुत्र आपल्या पोटी आले, त्यांचा मी आणि माझ्या सर्व समाजाच्या वतीनं विक्रांतजी आपला मनापासून स्वागत करतो. वाढदिवसात आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि आम्ही आपल्याला भविष्यामध्ये आपल्याकडे मोठी अपेक्षा आम्ही व्यक्त करून आज खऱ्या अर्थानं वाढदिवस आपल्याला शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारणामध्ये प्रत्येक पायरीवरती दिशा देण्याचं काम ज्यांनी केलं, ज्यांनी भावासारखं सावलीसारखं माझ्याबरोबर जे उभे राहिले, ते आपल्या आज राज्याचे केंद्राचे सन्माननीय सहकार राज्यमंत्री आणि नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ हे या ठिकाणी आपल्यामध्ये आले. त्यांनी मनोगत व्यक्त केलं, माझं भरभरून कौतुक केलं. खऱ्या अर्थानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यासाठी ही एक अभिमानाची गोष्ट आहे. मी खऱ्या अर्थानं अण्णांचे आभार यासाठी मानतो की नव्याने त्यांना ही मोठी जबाबदारी मिळाली आहे आणि त्यामुळे दिनचर्या इतकी व्यस्त आहे. खरं तर अशा वेळेला ते मला म्हणू शकले असते की विक्रांत, माझ्या शुभेच्छा तुझ्याबरोबर आहेतच आणि मी काही कारणामुळे आज येऊ शकत नाही, कारण त्यांचं जे शेड्यूल होतं ते मला कळलं होतं की ते खूप जास्त व्यस्त आहे. आणि मला असं वाटलं होतं की अण्णा असं म्हणतील आणि मी त्यांना म्हणेन, अण्णा काही चिंता नाही, तुम्ही माझ्यावरती जे काही प्रेम आहे असंच राहू दे, तुमच्या शुभेच्छा तिथूनच मला मिळाल्या, एवढ्या माझ्या मनाची तयारी होती. पण अण्णांनी जो मला फोन केला त्यात म्हटलं की माझं शेड्यूल, माझी दिनचर्या कितीही व्यस्त असली तरी मी ते जुळवीन आणि तुझ्यासाठी मी पनवेलला येईन. माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला यापेक्षा मोठं काय असू शकतं, जेव्हा केंद्रीय मंत्री अशा पद्धतीची भावना एखाद्या कार्यकर्त्याच्या विषयात ठेवतात. आणि खऱ्या अर्थानं भाजप म्हणजे काय, खऱ्या अर्थानं भाजपाची ही पारिवारिक भूमिका काय, त्याचं उदाहरण माझ्या आदरणीय मुरली अण्णा मोहोळ आहे. हे आपल्या परिवाराचे सदस्य आज एवढ्या मोठ्या पदावरती आहेत. आपल्या सगळ्यांकडनं त्यांना लाख लाख शुभेच्छा. आयुष्यात पुढच्या 20, 30, 40 वर्षाच्या राजकारणामध्ये मुरलीधर अण्णा मोहोळ हे नाव असंच अधिकाधिक उंचावत जावो आणि उत्तुंग शिखर यशाची ते सगळे गाठो. आपण सगळेजण त्यांचे सहकारी म्हणून, परिवाराचे सदस्य म्हणून त्यांच्याबरोबर कायम राहू आणि त्यांच्या प्रत्येक आनंदात त्या ठिकाणी आपण सहभागी राहू. मनापासून शुभेच्छा. धन्यवाद अण्णा.
मला वाटतं तुम्ही विचारताय ना, त्याचं सगळं उत्तर आता दिलेलं आहे. मी खऱ्या अर्थानं विक्रांतला मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. आयुष्यभर वडिलांचा शुभाशीर्वाद, त्यांच्या शुभेच्छा कायमस्वरूपी त्याच्या पाठीशी असतात, आहेत, आई वडिलांच्या तर आहेतच आहेत. पण मला आज अभिमान वाटला की खऱ्या अर्थानं एवढी प्रचंड गर्दी, एवढ्या उभ्या पावसामध्ये 11 वाजायला आले, एवढ्या प्रचंड पावसामध्ये सुद्धा इतकी गर्दी आहे त्याने विक्रांतजींसाठी लोक लाईन लावून, मला थोडंसं वाईट वाटलं की इतकी गर्दी आहे आणि ह्या लोकांना विक्रांतजींना भेटायला इतका वेळ लागतोय. पण त्यांचं प्रेम, ते म्हणाले कितीही वेळ लागला तरी चालेल, आम्ही विक्रांतजीला भेटल्याशिवाय जाणार नाही. खऱ्या अर्थानं याच फक्त सदिच्छेवरती, याच लोकांच्या आशीर्वादावरती विक्रांत या पनवेलचा उपमहापौर झाला. आज भारतीय जनता पक्षाचा एक छोटा कार्यकर्ता या ठिकाणी महाराष्ट्राचा भारतीय जनता पार्टीचा महासचिव झाला. आणि खऱ्या अर्थानं हे सगळं करत असताना मला दुसरा अभिमान असा वाटतो त्या ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या, त्या ठिकाणी तानाजी खंडागळे साहेब असतील, या ठिकाणी सुभाष कदम असतील, समीर कदम असतील, प्रशांत कदम असतील, गोपीनाथ आमचे मुंडे जुने आमचे सगळे जुने कार्यकर्ते आहेत, तिथे देवीदासजी खेडकर आहेत, हे सगळे आमचे जुने कार्यकर्ते. आम्ही गेल्या 35-38 वर्षापासून आम्ही भारतीय जनता पार्टीचं काम करतो आणि अजूनही हा कार्यकर्ता त्याला काय मिळालं त्यानं विचारलं नाही तरी सुद्धा तो सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या विचारधारेत राहिला. आणि आज कातळावरती आम्ही डोकं आपटायला घेतलेलं होतं, या रायगड जिल्ह्यात कमळ फुलेल का नाही माहिती नव्हतं, तर या सगळ्या जुन्या साथीदारांच्या साह्याने आज 3-3 आमदार या रायगड जिल्ह्यामध्ये झालं. खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान वाटतो. आणि आज या देशाचा पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची जगात ख्याती आहे असा पंतप्रधान आम्हाला मिळाला. देवेंद्रजींसारखं नेतृत्व खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांचा एक आदर्श ठरलं. बावनकुळे साहेब आम्हाला महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष इतके चांगले मिळाले आणि छोट्या छोट्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचं काम आमच्या पक्षाने केलं. मी आज विक्रांतजीला खऱ्या अर्थानं मनापासून शुभेच्छा देतो, यासाठी देतो. तुम्ही मगाशी म्हणालात की विक्रांतजींना तुम्ही शुभेच्छा द्या, शुभेच्छा तर आहेतच, पण बाळासाहेब पाटलांनी कुठलं तरी एखादं वारसा हक्क दिलेला आणि विक्रांत इतका मोठा झालेला असं चित्र नाही. विक्रांत हा स्वकर्तृत्वावरती मोठा झाला, त्याने त्याचा परफॉर्मन्स सिद्ध केला आणि वयाच्या 16व्या वर्षापासून हा त्याचं वय 40 आज पूर्ण होतंय, 41 लागतंय, जवळजवळ 22 वर्ष तो भारतीय जनता पार्टीचं विद्यार्थी आघाडी, विद्यार्थी मोर्चा, परत त्यानंतर पंकजाताईंच्या बरोबर महासचिव, त्याच्यानंतर संभाजी निलंगेकर कामगार मंत्री त्यांच्या बरोबर महासचिव, त्याचप्रमाणे केळेकर साहेबांच्या बरोबर महासचिव आणि त्याच्यानंतर युवा मोर्चाचं अध्यक्षपद आणि त्याच्यानंतर आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब आणि पक्षाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी विक्रांतजींवरती या महाराष्ट्राचं भारतीय जनता पार्टीचं महासचिव हे इतकं मोठं जबाबदारीचं पद एवढ्या कमी वयामध्ये दिलं. खऱ्या अर्थानं मी धन्य झालो. मला आपण जे म्हणतो की असा पुत्र पोटाला आला पाहिजे, नशिबाला आला पाहिजे. आणि जे आम्ही संस्कार भारतीय जनता पार्टीची विचारधारा दिली, त्या संस्काराची कुठेही फारकत न घेता काम करणारा एक साधा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीने इतका मोठा केला. मी भारतीय जनता पार्टीचं सुद्धा या ठिकाणी ऋण जाहीर करतो आणि विक्रांतला खऱ्या अर्थानं मनापासून लाख लाख शुभेच्छा देतो. अनेकांचे शुभाशीर्वाद, तुमचे सुद्धा शुभाशीर्वाद. इतका वेळ मीडिया सुद्धा थांबलेला मी कुठल्याही कार्यक्रमात बघितला नाही. मी तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो. काही अपेक्षा न ठेवता तुम्ही या ठिकाणी आलात आणि एखाद्या कार्यकर्त्याचं कौतुक केलं आणि ही विचारधारा पुढे नेण्यासाठी तुम्ही सुद्धा एक सहभाग याच्यामध्ये घेतलात, म्हणून मीडियाच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि तुम्ही इतक्या मना तुम्ही तुमच्या सर्वांच्या वतीनं, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी विक्रांतला पुन्हा मी लाख लाख शुभेच्छा देतो. आणि पनवेलसाठी जे काय विक्रांतच्या हातून चांगलं कर्तृत्व घडलं पाहिजे. आज हा प्रभाग जर आपण बघितला, एक आदर्श प्रभाग या ठिकाणी आपण निर्माण केलेला आहे. तुम्ही इकडे जर फिरला तर अख्खं सगळं कॉन्क्रीटचे रस्ते, त्या ठिकाणी आज चांगलं ड्रेनेज, वडाळा तलाव सारखं त्या ठिकाणी अट्रॅक्टिव्ह आपण त्या ठिकाणी डेकोरेशन, इतक्या चांगल्या पद्धतीचं आम्ही काम करतोय. आणि जे सगळे या ठिकाणी आशीर्वाद द्यायला आले, सगळे आले, मग माझ्या प्रभागातून आले, कामोठेतून आले, खारघरमधून आले, मुंबईतून आले, नवीन मुंबईतून आले, पुण्यातून आले, साताऱ्यातून आले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले. त्या सगळ्यांचा एवढ्या उभ्या पावसामध्ये येत आहेत, माझ्या मुलाला आशीर्वाद देत आहेत. मी मनापासून त्यांचे सुद्धा आभार मानतो.